पैशांच्या वादातून व्यापाऱ्याचे अपहरण करून त्याचा खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या अपहरणकर्त्यांना चोवीस तासात अटक करून व्यापाऱ्याची सुखरूप सुटका करण्यात Navi Mumbai पोलिसांना यश आले. तुर्भे सेक्टर वीस येथील व्यापारी पंकेश पाटील आपल्या सहकाऱ्यासोबत दुचाकीने जात असताना पांढऱ्या रंगाची गाडीमधून आलेल्या अपहरणकर्त्यांनी पंकेश याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला चढवत त्याला जबरदस्ती गाडीत बसवून त्याचे अपहरण केले. या प्रकरणी सहकार्याने तात्काळ एपीएमसी पोलीस तक्रार दाखल करण्यात आली. Navi Mumbai पोलिसांनी एकूण दहा पथक तयार करून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला होता. तर अपहरणकर्ते व्यापाऱ्याला वाशिम येथे घेऊन गेले होते. त्यानुसार सापळा रचत पोलिसांनी तीनही आरोपींना वाशिम येथून ताब्यात घेत व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे. या संदर्भात अजय शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
अठरा पाच पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अक्षर बिझनेस पार्क आहे. त्या ठिकाणी एक प्रशांत खैरनार आणि पंकेश पाटील असे दोन भागीदार आहेत. त्यांचा परदेशामध्ये भाजीपाला आणि ॲग्रिकल्चर प्रोड्युसेस पाठवण्याचा कारभार चालतो. तर ते त्यांच्या ऑफिसमधून साधारणपणे संध्याकाळच्या वेळेला ऑफिस बंद करून पावणे नऊ वाजता ते बाहेर आले अक्षर पार्कच्या. मोटरसायकलवर दोघे जण होते. त्यावेळेला एक स्विफ्ट पांढऱ्या रंगाची कार आली आणि त्याच्यामधून तीन जण उतरले आणि त्यांनी फिर्यादी खैरनार त्याचप्रमाणे पंकेश पाटील यांना मारहाण केली आणि मारहाण करून पंकेश पाटील त्याला जबरदस्ती स्विफ्ट कारमध्ये बसवलं आणि त्यांना पळवून घेऊन गेले. हे गेल्याच्या नंतर मग फिर्यादी म्हणजे प्रशांत खैरनार आहेत ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी ती हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर ताबडतोब त्यांचा गुन्हा नोंद करण्यात आला. परंतु फिर्यादीला हे कोणी नेलं असावं, पळवून का नेलं असावं हे प्राथमिकदृष्ट्या काही सांगता येत नव्हतं. आम्ही संशयितांची म्हणजे त्यांना विचारपूस केली, कोणी केलं असावं. त्यानंतर त्यांची माहिती प्राप्त केली. अत्यंत गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा असल्याने व्यापाऱ्याला एका गाडीमध्ये मारहाण करून अपहरण करून घेऊन गेल्याचा गुन्हा असल्याने आम्ही त्याची माहिती ताबडतोब वरिष्ठांना दिली. त्यानंतर माननीय आयुक्त भारंबे सर, सहआयुक्त येनपुरे सर, त्याचप्रमाणे क्राईम ब्रांचचे आमचे ॲडिशनल सी पी अपर आयुक्त साकोरे सर यांना ही माहिती दिली. त्यांनी सूचना दिल्या आणि आमचे D C P zone one Pankaj Dahane साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करायला सुरुवात केली. त्यांनी पोलीस स्टेशन झोन वनचे पथकं, त्याचप्रमाणे क्राईम ब्रांचचे ए सी पी लांडगे साहेब, ए सी पी आमचे वाशी डिव्हिजनचे बुधवंत साहेब यांना ताबडतोब आमच्या पोलीस स्टेशनला पाठवलं. या ठिकाणी क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन अशी मिळून दहा पथकं तयार केली गेली आणि ताबडतोब तपासाची चक्र ही वेगाने फिरू लागली.
आम्ही या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेराचा अभ्यास, त्याचप्रमाणे तांत्रिक आमचे जे असतात ते तपास आणि गोपनीय पद्धतीने माहिती काढली. याच्यात आणखीन एक अडचण अशी झाली की या जे जे आम्हाला जी पहिल्यांदा गाडीची नंबर प्लेट वगैरे मिळाली होती ती नंबर प्लेट त्यांनी ती डुप्लिकेट लावली होती, त्याच्यामुळे गाडीवाल्याचं काही आम्हाला तसा क्लू मिळत नव्हता. परंतु इतर सगळ्या तपास कौशल्याने आम्ही त्या आरोपितांना त्यांना त्यांचा माग काढला आणि त्याचप्रमाणे म्हणजे याच्यामधले जे आरोपी आहेत त्या आरोपी ऋषिकेश इंगोले, मंगेश अस्तरकर, गोपाळ गोरे यांनी त्यांना गाडीमध्ये बसवून फिर्यादी फिर्यादीचे आमचे पार्टनर आहेत ते, जो अपहरण केलेला जो माणूस आहे पंकेश पाटील, यांना ते या आपल्या तळेगावच्या मार्गाने त्याला वाशिममध्ये त्यांनी घेऊन गेले होते आणि जाताना त्यांनी नंबर प्लेट्स बदलणे, कुठलाही जास्तीत जास्त गुंगारा देणे असे प्रयत्न केले होते. परंतु आपण त्यांना ताबडतोब लवकरात लवकर शोधून काढलं, अपहरण केलेल्या माणसाची सुटका केली आणि त्याच्यानंतर त्या माणसांना म्हणजे आरोपी जे आहेत ते टोटल चार आरोपी आम्ही निष्पन्न झाले. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक सागर मनवर नावाचा जो आरोपी आहे तो सागर मनवरनी हे जे आरोपी आहेत त्यांना मदत करणे, कट रचणे, त्याचप्रमाणे त्यांना इतर माहिती देणे, याच्या अपहरण केलं त्या माणसाबाबत, असा त्याचा रोल होता. अशा पद्धतीने आतापर्यंत पोलिसांनी ताबडतोब वेगाने चक्र फिरवून चार पैकी तीन आरोपींना अटक केलेले आहे आणि अपहरण केलेल्या माणसाची सुखरूप सुटका केलेली आहे. याच्यामधले जे अपहरण केलेले पंकेश पाटील आहेत आणि त्यांचे पार्टनर प्रशांत खैरनार हे यांची एक्सपोर्ट करण्याचा, भाजीपाला एक्सपोर्ट करण्याचा, शेतमाल एक्सपोर्ट.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.